नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण 2 केळी 2 अंडी वापरून ना अगदी मुलांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. आणि हा पदार्थ तुम्ही एकदा जरी घरी केलात ना तर तुम्ही कधीच विकत आणणार नाही, इतका भारी आणि टेस्टी लागतो, करायलासुद्धा सोपा आहे. परफेक्ट अशी रेसिपी दिलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं बघा माझ्याकडे केक टीन आहे, तर केक टीन घेतलेला आहे. या केक टीनमध्ये ना थोडंसं तेल घालून सगळीकडून आपल्याला लावून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. जर तुमच्याकडे केक टीन नसेल, घरातील एखादा स्टीलचं पातेलं असेल ना, फक्त ते खालून सपाट असलं पाहिजे, त्याला तेल लावून घ्या आणि अशा प्रकारे बटर पेपर ठेवून घ्या आणि बटर पेपरलासुद्धा तेल लावून घ्या. आता इथं बघा चौकोनी आकाराचाच बटर पेपर कापून घेतला आहे आणि त्यालासुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. तुम्ही एखादा स्टीलचं पातेलं वापरू शकता किंवा एखादा घरातील डबा वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता छान असं आपण ह्याला तेल लावून घेतलं. ही पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची. आता इथं हा आपला केक टीन तयार झाला का नाही तो बाजूला ठेवूयात. इथं बघा एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणून भांडं जरा मोठंच घ्यायचं. 2 केळी घेतले, केळी जरा छोटी आहेत गावठी असल्यामुळे पिकलेलीच केळी घ्यायची आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त केळी जर पिकलेली वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथं केळी आपल्याला ही दोन्ही सोलून घ्यायची आहेत. ह्याच्यावरची जी साल आहेत ती आपण इथं काढून घेतली आहेत. आता 2 केळी घेतली का नाही त्याच्यासाठी आपल्याला अंडीसुद्धा 2 वापरायचे आहेत. आता आपल्याला अंड ना ह्याच्यामध्ये फोडून घ्यायचं आहे. हे सुरुवातीला एक अंड घेतलं, हे सुद्धा आपल्याला ह्या केळ्यांवरती घालून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. आता इथं बघा पहिलं अंडं फोडून झालं आणि हे दुसरं अंडं. 2 केळी 2 अंडी घेतलीत. आता ह्या रेसिपीसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला जर हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, ते तुम्हाला सर्व साहित्यांचं प्रमाण हे मिळून जाईल. आता काय करायचं आपल्याला, आपण जी केळी घेतली का नाही ती आपल्याला चेंगरून घ्यायची आहे. तर इथं बघा काटे चमचा तर आपल्या घरामध्ये असतो का नाही, त्याने अशी चेंगरायची, सहजपणे चेंगरली जातात. किंवा ही 2 केळी आणि 2 अंडी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. छान आपलं केळीसुद्धा बारीक होतात आणि ह्यांचा एकजीव होतो. आता इथं बघा केळी अंडी आहेत का नाही त्यांचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथं बघा मी चमच्यानेच अशा प्रकारे मॅश करत करत एकजीव करत आहे. मिक्सरला जर केलात तर लगेच होईल, वेळ लागणार नाही. आता हे दोन्हीचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा इथं मी एकजीव करून घेतलं म्हणजे अंड आणि केळी ह्यांचा छान एकजीव झालेला आहे. इथं छान असं आपण हे मिसळून घेतलेलं आहे. अंड छान असं मिक्स झालं आहे, पण केळाचे कुठेही तुकडे राहिले असतील तरीही चालतील, काहीच हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं तेल. तर तेल बघा पाव कप इतकं तेल घातलेलं आहे, पाऊण कप इतकी पिठी साखर घातलेली आहे. आता थोडंसं गोडाचं प्रमाण इथं मी कमी केलेलं आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल ना तर थोडीशी म्हणजे 1 कप साखर घेतलात तरीसुद्धा चालेल.
आम्ही थोडंसं गोड कमी खातो म्हणून इथं मी साखर जरा कमी वापरले. आता छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण एकजीव झालं पाहिजे इतकं आपल्याला फेटून घ्यायचे आहे. पण तेल पिठी साखर घातली का नाही ते छान असं एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत आपल्याला फेटत राहायचं आहे. नंतर बघा इथं वापरत आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ रोज आपण जे चपातीसाठी वापरतो का नाही तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ इथं 1 कप इतकं घेतलेलं आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत. कधी कधी ह्याच्यामध्ये एखादे 2 तुकडे मोठे असतात त्याच्यामुळे हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता इथं मी गव्हाचं पीठ वापरलं, तुम्ही ह्याच्याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला कोको पावडर. तर पाव कप इतकी कोको पावडर घातलेली आहे आणि चमच्याने सांगायला गेलं तर 5 ते 6 चमचे इतकी कोको पावडर घातले. आता आपल्याला सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर हा स्पॅच्युला असेल तर बघा कडेने पहिल्यांदा आपल्याला फिरून घेऊन मध्येतून असं कट मारून घ्यायचं आहे. असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. तुम्हाला तर थोडक्यात समजच असेल आपण नेमकं काय करत आहोत. तर आज आपण इथं ना बनाना फ्लेवरचा गव्हाचा केक करत आहोत. अतिशय पौष्टिक असा केक तयार होतो हा गव्हाचा असल्यामुळे. आता बघा हे मिसळून झाल्यानंतर हे आपलं मिश्रण घट्ट आहे का नाही, मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि थोडंसं सैलसर हे मिश्रण तयार करायचं आहे. दूध इथं अर्धा कप घेतलं आहे, त्याच्यामधलं अर्धच दूध सुरुवातीला घातलं आणि मिसळून घेतलं. नंतर थोडंसं दूध घातलं, मिसळून घेतलं आणि शेवटी जेवढं राहिलेलं दूध होतं तेवढं संपूर्ण घालून हे मिसळून घेतलं. आता जेव्हा हे मी मिसळून घेते तेव्हा बघा कसं मिसळून घेते, गोल फिरून घ्यायचं आणि मध्येतून कट मारायचं, अशा प्रकारे आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं मिश्रण तयार झालं. आता इथं मी चॉकलेट फ्लेवरचा करत असल्यामुळे कोको पावडर वापरले. कोको पावडर नाही वापरला तुम्ही, साधा केक केला तरीसुद्धा चालेल. बघा बॅटर आपलं ह्या टाईपचं झालं, म्हणजे जास्त सैलसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी आपण घालणार आहोत व्हेनिला इसेन्स, अर्धा चमच इतका व्हेनिला इसेन्स, पाव चमच इतका खाण्याचा सोडा, अर्धा चमच इतकी बेकिंग पावडर घातली. तुम्ही जर सोडा किंवा बेकिंग पावडर वापरत नसाल तर इनोचं पॅकेट वापरा तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये घालायचे थोडेसे चोको चिप्स, असतील तर घाला, नाही घातले तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाणी घालूयात आणि छान हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळ्यांचा एकजीव झाला पाहिजे. आपण सोडा बेकिंग पावडर घातले का नाही ते सगळीकडे मिक्स झाले पाहिजे, इतपत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, मस्तपैकी छान मिसळून झालेलं आहे. आता आपल्याला अजिबात वेळ न करता हे मिश्रण ठेवायचं नाही. हे मिसळून झाल्यानंतर लगेच आपल्याला केक करायला घ्यायचा आहे, कारण आपण केक फुलण्यासाठी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरली का नाही, त्यामुळे हे जर मिश्रण असंच ठेवलं तर केक आपला बसला जातो, हवा तसा फुलला जात नाही. केक टीनसुद्धा आपण अगोदरच तयारी करून घ्यायची आहे. असा केक टीन अगोदरच तयार असेल तर केलेलं मिश्रण आपण पटकन ह्या केक टीनमध्ये घालू शकतो.
आता बघा स्पॅच्युला असेल तर जरासुद्धा मिश्रण आपलं भांड्याला चिटकून राहत नाही. बघू शकता इथे सगळं मिश्रण इथं आपलं निघलं जातं. असं स्पॅच्युलाच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. आता हे आपलं केकचं मिश्रण आहे ना, ते केकच्या भांड्याला कडेला अजिबात लागता कामा नाही, मध्येतच संपूर्ण मिश्रण घालून घ्यायचं आहे. केक टीन थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे छान एकसारखा आपला केक हा तयार होतो. वरून थोडेसे चोको चिप्स घातलेत. तुम्ही ह्याच्याऐवजी काजू बदामाचे काप घातलात तरीसुद्धा चालेल किंवा काहीच नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता आपण केक बेक कसा करायचा ते पाहणार आहोत, तेही ओव्हनशिवाय. चला तर मग गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा बारीक गॅस करून ना हा पातेलं ठेवून ह्याच्यामध्ये स्टँड घातलं आणि झाकण ठेवून 10 मिनटं हे पातेलं गरम करून घेतलं आहे. आता आपण तयार केलेला केक टीन आहे ना, तो ह्याच्यामध्ये नेऊन ठेवायचा आहे. तुम्ही मोठी कढई घेतलात तरीसुद्धा चालेल, फक्त अगोदर एक 10 मिनटं गरम करून घ्यायचं, म्हणजे ते आपलं ओव्हनचं काम करतं. आता ह्याच्यावरती आपल्याला घट्ट झाकण ठेवायचं आहे. आणि बघा तुम्हाला थोडंसं इथं सेटअप दाखवते. गॅस हा बारीक आहे, असं पातेलं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवून असं वरती वजन ठेवलं आणि हा केक आपण 25 मिनिटानंतर पाहणार आहोत. 25 मिनिटानंतर केक पाहिला तर आपला केक शिजला नव्हता मधीतून अजून, म्हणून पुन्हा झाकण ठेवून वजन ठेवलं. आता इथं 30 मिनिटानंतर पाहिलेलं आहे. गॅस मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला जरासुद्धा वाढवायचं नाही, बारीक गॅसवरतीच आपल्याला केक हा बेक करून घ्यायचा आहे. केक आपला शिजला की नाही कसं ओळखायचं बघा, मध्यभागी चाकू घालून बघायचा. चाकू इथं आपला क्लीन आला नाही म्हणजे आपला केक शिजलेला नाही असं समजायचं. आता याच्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवलं आहे, वजन ठेवलं आणि एक 35 मिनिटानंतर इथं चेक करत आहे, म्हणजे आणखीन 5 मिनटं केक इथं शिजू दिला. 5 मिनिटानंतर पुन्हा आपल्याला सुरी ही मध्यभागीच घालायची आहे. आणि आता बघू शकता सुरी आपली क्लीन आली, एकदम स्वच्छ अशी आली, मग केक आपला हा शिजलेला आहे असं समजायचं. आता गॅस बंद करूया आणि हा केक टीन आपण बाहेर काढून घेणार आहोत. आता आपल्याला ना हा केक टीन संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गरम असताना जर तुम्ही केक ह्याच्यातला बाहेर काढायला गेलात तर तो तुटला जाईल, त्यामुळे आता ह्याच्यावरती आपण कपडा झाकणार आहोत, म्हणजे वरून आपला केक हा कडक होणार नाही, मस्त मऊसूतच असा राहील. आता एक 10 मिनटं हा असाच ठेवला होता. 10 मिनटानंतर बघा केक हा आपला थंड झाला आहे. आता हा आपण केक टीनच्या बाहेर काढणार आहोत. ह्याच्या कडा ज्या आहेत त्या आपण मोकळ्या करून घेणार आहोत. तर इथं सुरीने बघा अशा प्रकारे मोकळ्या करून घेतल्यात. तुम्हाला तर वरूनच समजत असेल बघा केक हा आपला कसा झाला आहे, कारण अगोदर आपण केक टीनमध्ये जेव्हा मिश्रण घातलं तेव्हा ते खाली किती होतं आणि आता केक बघू शकता किती फुलून आपला वर आलेला आहे. आता इथं आपण बघा केक टीनमधून केक बाहेर काढलेला आहे. मस्तपैकी केक टीनमधून आपला केक सहजपणे बाहेर निघालेला आहे. आता खालून बघा केक आपला जरासुद्धा करपलेला नाही, म्हणजे 35 मिनटं बरोबर आपल्या केकला शिजण्यासाठी लागले. तुम्हाला ना केक शिजण्यासाठी वेळ हा कमी किंवा अधिकसुद्धा लागू शकतो. हे कशावर अवलंबून आहे सांगू का? तुम्ही ज्याच्यामध्ये केक शिजवत आहात ते पातेलं तुमचं जर जाड असेल तर केक शिजण्यासाठी वेळ लागेल आणि जर पातळ असेल तर केक हा कमी वेळेत शिजेल. फक्त तुम्हाला मध्यभागी चाकू घालून बघायचा आहे, तो क्लीन आला की आपला केक शिजलाय समजायचं. थोडंसं ओलसर असेल तर केक आणखीन थोडासा शिजवून घ्या. आता केक तर तुम्हाला इथं मी सगळीकडे दाखवला किती मऊसूत झाला आहे ते तर तुम्ही बघितलाच.
आता केक आपण हा कापून घेणार आहोत. तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये केक कापून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा इथं आज आपण जो केला केक तो फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासून केला आणि अतिशय पौष्टिक असा आपला केक तयार झालेला आहे. कारण चॉकलेट फ्लेवरचा असल्यामुळे मुलं आवडीने खातात. हा केक तयार करण्यासाठी ना जेवढं साहित्य वापरलं आपण तेवढं घरात असणारं साहित्य वापरलेलं आहे. मुलांना बाहेरचं केक खायला न देता तुम्ही घरच्या घरी असे केक बनवून देऊ शकता. आपण स्वच्छतेची काळजी घेऊन आणि पौष्टिक असे मुलांना गव्हाचे केक बनवून देऊ शकतो. मग हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा नक्की नक्की एकदा मी सांगते म्हणून थोड्या तर प्रमाणामध्ये हा केक करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा केक कसा झाला आहे. मुलांना मैद्याचा केक खायला न देता असा गव्हाचा केक खायला देऊ शकता आणि तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही की हा गव्हाचा केक केलेला आहे. आणि अतिशय अशी सोपी रेसिपी दिलेली आहे, त्यामुळे करून पाहायला काहीच हरकत नाही आणि ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. फक्त जेवढं प्रमाण सांगितलं आहे तेवढं प्रमाण वापरून तुम्हीसुद्धा परफेक्ट असा स्पंजी केक करू शकता. आता तुम्ही आतूनसुद्धा बघितला का किती जाळीदार मऊ लुसलुशी अगदी कापसापेक्षा मऊ आपला इथं हा केक तयार झालेला आहे. आज ना आपण हा केक करण्यासाठी अंड्याचा वापर केला, पण तुम्हाला जर अंड आवडत नसेल तर ह्याच्या अगोदर अंड न वापरता सुद्धा केक केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि आज जो आपण केक केला तो साखर वापरून केला. तुम्हाला जर गूळ घालून केक करायचा असेल त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो पाहूनसुद्धा तुम्ही गव्हाचा केक गूळ घालून करू शकता. वरून तरी केक तुम्ही पाहिलाच, आता मोडल्यानंतर बघा आतून जाळीदार किती मऊ लुसलुशीत केक तयार झाला. अगदी स्वस्तात मस्त घरच्या साहित्यात केक तयार झाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा वाटला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.